अजित पवार यांनी बीडमध्ये सगळ्यांची खरडपट्टी काढली, गुन्हेगारांना थेट इशारा तर स्वपक्षीयांचे टोचले कान. विधानसभेतील पराभवानंतर पहिलाच मनसेचा मेळावा, raj thackeray काय भूमिका घेणार याकडे लागलंय सर्वांचं लक्ष. लाडकी बहीणमध्ये परराज्यातील रॅकेटचा शिरकाव, लातूर सांगली जिल्ह्याच्या नावानं लॉग इन बनवले तर आयडी भरले, तब्बल 1171 अर्ज. जीबीएसमुळे आणखी एक मृत्यू, पुण्यातील ससून सर्वोपचार रुग्णालयात नोंद, राज्यातील रुग्णसंख्या 127 वर. टक्कल नंतर आता दृष्टीदोष, नजर कमजोर झाल्याचा बुलढाण्याच्या गावकऱ्यांचा दावा. 10वी आणि 12वीच्या परीक्षेमध्ये गैरप्रकार झाल्यास केंद्राची मान्यता रद्द, राज्य मंडळाचा निर्णय, शिक्षक कर्मचारी नियुक्तीच्या निर्णयात बदल.